समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
2019 साली कृष्णा नदीला आलेल्या महापुरामुळे कृष्णाकाठचे जनजीवन विस्कळीत झाले होते. अनेकांचे प्रपंच, शेतीपीक कृष्णामाईमध्ये वाहून गेले होते. मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली होती. एक वेळच्या खाण्याची अडचण निर्माण झाली होती. या महापुरामुळे कित्येक दिवस लोकांच्या हाताला काम मिळणार नव्हते. घराची दुरुस्ती व घरातील चिखलगाळ काढण्यात भरपूर वेळ जाणार होता. त्यामुळे कृष्णाकाठचे पूरग्रस्त नागरिक चिंताग्रस्त होते. परंतु कृष्णामाईचे पाणी पात्रामध्ये जाते न जाते तोपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कृष्णा काठावर अन्न, पाणी, कपडे यासह संसार उपयोगी साहित्याची मदत उपलब्ध झाली. त्याची जाण ठेवून मदत नव्हे कर्तव्य या उदात्त भावनेने सोलापूर येथील महापूरग्रस्तांना तातडीची मदत म्हणून एक ट्रक संसार उपयोगी साहित्याचे किट पलूस तालुक्यातील अंकलखोप येथून पाठवण्यात आले. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत या तत्वाची प्रचिती दाखवत सोलापूर जिल्ह्यात नुकत्याच आलेल्या महापुरामुळे संसार उद्ध्वस्त झालेल्या महापूरग्रस्तांना मदतीचा हात देण्यात आला. या मदत कार्याची सुरुवात अंकलखोप माननीय राजेश चौगुले फाउंडेशन, औदुंबर येथील श्री दत्त देवस्थान ट्रस्ट, श्री म्हसोबा देवस्थान अन्नक्षेत्र, सांगली येथील सुखकर्ता गणेश मंडळ व अंकलखोप विकास सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने झाली. एक ट्रक संसारोपयोगी साहित्याचे किट तयार करून सोलापूर जिल्ह्यात पाठवण्यात आले. यावेळी श्री दत्त सेवा मंडळ ट्रस्टचे सचिव धनंजय सूर्यवंशी म्हणाले की, कृष्णा काठावर महापूर आल्यावर सोलापूर, विदर्भ, मराठवाडा या अनेक भागातून मदत तातडीने मिळते. आज त्यांनाच मदतीची गरज निर्माण झाली आहे. त्यांना मदत करणे हे आपले कर्तव्य समजून प्रत्येकाने यात सहभाग नोंदवावा. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य दत्तात्रय सूर्यवंशी, अध्यक्ष संतोष पाटील, विश्वस्त अमर पाटील, गौरव पाटील, वैभव सूर्यवंशी, विजय पाटील, प्रणव देशपांडे, महेश चौगुले, गौरव पाटील, अशोक शिंगटे, राजेंद्र कुंभार, श्री म्हसोबा अन्नछत्र मंडळाचे सुनील चौगुले व सुखदेव गुरव यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
हा, करा चालू.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालं असल्यामुळे आम्ही अंकलखोपवासीय श्री दत्त देवस्थान ट्रस्ट औदुंबर गावचे उद्योजक माननीय श्री राजेश चौगुले फाउंडेशन, म्हसोबा देवस्थान अन्नछत्र व सांगली विश्रामबाग येथील सुखकर्ता गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून आम्ही त्यांच्यासाठी संसार उपयोगी साहित्याचा आज पुरवठा करत आहे. सुमारे 1000 रुपये किमतीचे 450 किट आम्ही तयार केलेले आहेत.
सांगली जिल्ह्यातून बहुतेक करून आमच्या माहितीप्रमाणे ही जाणारी पहिलीच मदत असेल. ज्यावेळी आपल्या अंकलखोप व कृष्णा काठावर पुराचं संकट ओढवलेलं होतं, त्यावेळी सुद्धा पूर्ण हिंगोली, नाशिक, नागपूर, पनवेल, वाशिम पासून मदत, मराठवाडा, विदर्भ इथून मदत आलेली होती.
वाशिम वाशिम मराठवाडा, विदर्भ.
त्यांच्यावर आत्ता संकट ओढावलं असताना आपण कृष्णा काठानं ग बसणं हे उचित ठरत नाही. त्यामुळं कृष्णाकाठच्या सर्व बांधवांना विनंती करतो की आपण सुद्धा लवकरात लवकर त्यांना शक्य होईल तेवढं संसार उपयोगी साहित्य देऊन त्यांच्या संसाराला थोडाफार हातभार लावावा ही नम्र विनंती करतो.
आणि सोसायटी
या जाण्याची वाहतूक व्यवस्था अंकलखोप विकास सोसायटीने केलेली आहे व किटची व्यवस्था अंकलखोप बाजारमधून केलेली आहे.
आणि किट किट आणि किट
तरी सुद्धा त्यांचं धन्यवाद, आभारी आहे.
कामगारांचं त्यांचं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.